मित्रांनो, हे dog आहे, छोटी ब्रीड आहे आणि हेअर वगैरे ट्रिम केले, त्याला कपडे वगैरे घातले आणि रस्त्यावर कोणीतरी RK beach जवळ सोडून गेलंय. आणि इतका मोठा हायवे ना, हे बघा हायवे, हायवे बघू शकता किती जोरात गाड्या येतात आणि हायवेच्या इकडे सोडून गेले. आणि
चले साथ हम दोनों.
मला एक कळत नाही, जर पाळता नसेल नाही, सांभाळता नसेल नाही तर प्लीज असं नका करू. असं मुक्या जनावराला रस्त्यावर कसं काय तुम्ही सोडून देऊ शकता कोणाच्या भरोशात? ते त्याच्या ओनरला किती शोधतंय, किती म्हणजे घाबरलंय ते, कुठं गेला माझा ओनर सोडून. रडतं पण आहे बघा, त्याच्या डोळ्यात पण पाणी. तर असं नका करू यार, ते काय खेळणं नाहीये. तुमचं मन भरल तेव्हा तुम्ही ठेवाल, मन भरलं का सोडून जाल रस्त्यावर. आज त्याच्यावर काय बीतत असेल आणि कुठे देऊ मला कळत नाहीये. आणि चांगली गोष्ट की चावलं वगैरे नाही रस्त्यावर. इकडे एवढा मोठा हायवे बघा बीचच्या इथे फुल जोराने. जर सांभाळता नसेल ना येत प्राण्यांना तर असं रस्त्यावर नका सोडून देत जाऊ. इथं बघा किती म्हणजे हायवे चालू आहे एवढा मोठा वायझॅकचा, बीचच्या एरियामध्ये सोडलंय आणि ते रस्त्यावर येत होतं तर मी बघितलं तर मग त्याला घेतलं आणि ते त्याच्या ओनरला शोधतंय. त्याची सिच्युएशन अशी झाली, कुठं गेला माझा ओनर सोडून. तर जर पाळता नसेल नाही तर पाळायचं नाही आणि सांभाळता नसेल नाही तर बाहेर आणायचं नाही, पण असं रस्त्यावर सोडून नाही जायचं. काय बोलणार आहे यार, असे लोक असतात जगात. इकडे, इकडे, इकडे.
तर रात्रीचे 12 वाजले आम्हाला घरी जायला. इकडे तिकडे चौकशी केली, एजन्सीवाले एवढ्या रात्री यायला तयार नव्हते. वन विभागावाले बोलले तर आम्ही मोठे प्राणी घेतो, dog वगैरे नाही घेत. मी पोलीस स्टेशनला गेली आणि तिथे चौकशी केली. त्यांना बोलली काय होऊ शकते तर बघा, नाहीतर कॉन्टॅक्ट नंबर देऊन आली. म्हटलं याचा ओनरने जर काही कंप्लेंट केली तर माझा कॉन्टॅक्ट नंबर द्या माझ्याकडे म्हणून सांगा. ते बोलले मॅडम नाही ठेवू शकत आम्ही ते. घरी आल्या प्रिन्सीचे आणि त्याचे एवढे भांडणं व्हायला लागले, माझ्याकडे dog आहे. मग मी आमचा खूप विश्वासाचा माणूस आहे ऑटोवाला, त्याच्याकडे ठेवले. तो बोलला मी अडॉप्ट पण करतो. म्हटलं नको, ओनर जर आला ना तर देऊन टाकूया आपण. कारण मला लोक हे बोलले जा सोडून मॅडम, इथे कुठं घरी घेऊन जातात वगैरे, पण आपण इतके निर्दय नाही. माझ्या मनालाही ते पटलं नाही की त्याला तिथं सोडून जावं. खूप हळहळ वाटते की याचा ओनर भेटावा. माहिती नाही सोडून गेलाय का हरवून गेले त्याच्याकडनं. पण मी स्वामींकडे प्रे करेल आणि तुम्ही स्वामींकडे प्रे करा की याचा ओनर याला लवकर लवकर भेटू द्या आणि हा सुखरूप त्याच्या त्याच्या फॅमिलीत परत जाऊ.